नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत आणि झटपट तयार होणारी मुगाच्या डाळीची सुकी भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही लहान मुलांसोबत सर्वांसाठीच टिफिनला तसेच संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. वरण भातासोबत सुद्धा अतिशय सुंदर लागते. आता इथे मी एक बाउल घेतला आहे व यामध्ये मी 1 कप मुगाची डाळ घेतलेली आहे. आता आपण ही 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ आपली स्वच्छ धुवून झालेली आहे. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये मोहरीची फोडणी देणार आहोत. पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं घातलेलं आहे. मोहरी तडतडली की मग आपण यामध्ये जिरं घालूयात. 5 ते 6 इथे मी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून आपण यामध्ये घातलेला आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी झाला की आपण यामध्ये 1 चमचाभर कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तुम्ही इथे मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. 1 मिनिटभर हे सर्व मसाले परतवून घेऊयात व यानंतर यामध्ये मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घालूयात. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे आपण इथे मीठ घातलेलं आहे. आता आपण धुवून घेतलेली मुगाची डाळ घालणार आहोत. एक 3 ते 4 मिनिटं आपण ही मुगाची डाळ मीडियम फ्लेमवर तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाले डाळीला व्यवस्थित लागतील. एक 15 ते 20 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. चवीला अतिशय अप्रतिम लागते. तुम्ही चपाती तसेच भाकरी दोन्ही सोबतही खाऊ शकता. आता इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. 1 कप मुगाच्या डाळीसाठी इथे आपण 2 ते 2.5 कप पाणी घेतलेलं आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी फुटली की आपण पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व लो फ्लेमवर झाकण ठेवून एक 15 मिनिटं ही भाजी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. बघा 15 मिनिटं झालेली आहेत व आपली भाजीसुद्धा एकदम रेडी आहे. मुगाची डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. Satarkar madhuri या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.